हॅलो, काय करते? जेवण बिवण केलं का नाही? अगं तुझी लयच आठवण येते ग.
मला पण भेटायचंय तुला. कधी भेटायचं आपण?
मला पण तुझ्याशिवाय करमत नाही ग. I love you. आज तुला लयच भेटा वाटायला लागले. येते का भेटायला आज?
हो येते ना, आज दुपारी भेटायला येते. आणि हो, माझ्याकडे तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे.
माझ्यासाठी काय सरप्राईज? माझ्या संग तर लग्न करणार नाहीस ना? अगं ह्याच्याशिवाय माझ्यासाठी काय सरप्राईज असणार आहे?
हो बरोबर ओळखलंस, तुझ्यासोबत लग्नच करणार आहे.
कोणाला बोलतो सर?
तुला काय करायचं असतं रे?
ही तीच आहे का ती ऑनलाईन ओळख झालेली? हा.
जा ना, तुझं तू काम कर ना. दुसऱ्याचं चांगलं झालेलं खपतच नाही आपल्याला.
अरे चूत यात खपायचं काय आहे रे दलिंदर, तुला कळतं का नाही? आताच म्हणला ना तू लग्नाचं काहीतरी. अरे त्या पुरी लग्नासाठी योग्य नसत्याचा गोडा लावत्यान.
तुला काय माहिती रे? तुला एखादी पटाना म्हणून म्हणतोस काय जळक?
तू तू माझ्या पर्सनल लाईफमध्ये जाऊ नका. तू तू धंदा बघ. तुला चांगलं सांगितलं कळतं का नाही? कळतं का? बघ धंदा जा. घोडा लावायला सर भांगरी
अरे मोबाईल माझा फुटन. लय शहाणा आहेस ते माहिती आहे आम्हाला किती काही.
जा बघ धंदा.
तुझ्यासारखे आम्ही 56 बघितले तर असे नाही. तिला घरी आणि ना तर मग बोल.
तुला माझ्याबरोबर लग्न करायचं होतं ना, बघ मी आले.
खरंच? आयला मी तर स्वप्नात आहे का काय तेच कळा नाही मला. तू खरंच आलीस?
अरे मी खरंच आले, पण तू परत एकदा विचार कर. तू लग्नाला तयार आहेस ना? मला आयुष्यभर सांभाळशील ना?
अगं त्यात काय विषय? अगं मनातून तुझ्यावर प्रेम करतोय, तुला आयुष्यभर सांभाळीन, ते पण तळ हाताच्या फोडाप्रमाणे.
खरंच? हे बघ, मी माझ्या आई वडील सोडून आली, तू मला धोका नको देऊस.
अगं कसा देईन तुला मी धोका? तुझ्या आई वडिलांनी जेवढं प्रेम केलं नसन तेवढं प्रेम करतो मी तुझ्यावर. आणि तुला धोका कसा देईन मी? त्याचा विचार करतो. तुला मी कधीच धोका देणार नाही आयुष्यात.
चल मग आपण कोर्ट मॅरेज करू. पण तू खरंच मला धोका नाही देणार ना?
कसा धोका देईन ग माझ्या काळजाच्या तुकड्याला? चल आपण कोर्ट मॅरेज करू. पण कोर्ट माहिती ना तुला?
हो माहिती आहे मला.
चल. पण काय काय लिहावं लागतं तिथे गेल्यावर?
मला नाही राहायचं तुझ्यासोबत, मी चालले.
अय अगं असल्या छोट्या छोट्या गोष्टीवर कोणी रुसून जातं का ग?
हे बघ, मला डिवोर्स पाहिजे, ते पण आत्ताच्या आत्ता.
काय डिवोर्स? आता हे काय नवीन आणलंस तो?
नवीन म्हणजे तुला डिवोर्स म्हणजे काय माहित नाही का? घटस्फोट पाहिजे मला.
अगं तू का डोक्यावर पडलीस काय?
हे बघ आजा, मला काय सांगू नको. मला 10 लाख रुपये पाहिजेत, नाहीतर मी तुझ्यावर पोलीस केस करत असते.
पोलीस केस? असं का म्हणून अडवणी करायला लागलीस? हेच होतं का तुझं प्रेम? ह्यासाठीच केलं का माझ्याबरोबर लग्न? अगं 4-4 तास माझ्या संग फोनवर बोलत होतीस, लय प्रेम आहे लय प्रेम आहे म्हणून म्हणून ओरडत होतीस.
प्रेम बिम गेलं खड्ड्यात. तू मला 10 लाख रुपये देतोय का नाही ते सांग, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जाते आणि केस करते तुझ्यावर, तू मला फसवलंस म्हणून.
अगं मी नाही, तो मला फसवलंच. मीच येडा होतो ग, असल्या ऑनलाईन प्रेमाच्या नादी लागलो.
अगं तुला काय झालंय? पैसे, प्रॉपर्टी हे का म्हणायला लागलीस तू? अगं तुला मी जीवाच्या पलीकडे सांभाळतोय ना, तू जायचंच म्हणायला लागलीस. मी तुला कधी जा म्हणलंय का?
तुला तर मजाच वाटायला लागली. हे बघ, तूच ठरव, 10 लाख रुपये द्यायचे का प्रॉपर्टीतला अर्धा हिस्सा, का जेलमध्ये सडत बसायचे?
अगं ऐक ना. अय अय सरिता, अगं ऐक. अय अगं ऐक. अय सरिता, देतो पैसे, थांब.
घेतली का 10 लाखाला माहिती अजून घेतली? अरे आम्ही म्हणत होतो असल्या ऑनलाईन प्रेमाच्या नका नाद लागू म्हणून, पण नाही नाही ऐकायचं. खाट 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 I love you. अरे आम्ही जळत होतो तुमच्यावर, आम्हाला पटत नाही म्हणून, आणि तुम्हाला पटली, लागला गोडा. जा काढ या जा कोणा कोणतरी, जा ना, काय बघतोस बेकार धंदा.